तर कधी नव्हे तो आज आधी खूप लवकर उठला होता सकाळी, मला वाटतं तो सहालाच उठला होता. आणि आज सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आणि सोबतच आज प्रदोष देखील आहे. तर मीही सकाळी लवकर उठली होती, मग तो माझ्या मागेच उठला. तर म्हटलं लवकर उठला आहे तर आता काहीतरी आपण त्याचा वेळेचा आता फायदा करून घेऊयात, म्हणून आज त्याला छान अशी आंघोळ घालायचं ठरवलं. हॅलो नमस्कार, मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आज त्याला म्हटलं सकाळी लवकर उठला आहे तर चल तुला छान आंघोळ घालते. तर अजिबात उठायला तयार होत नव्हता, पण कसं तरी बळजबरीने त्याला आंघोळ घातली. आणि ह्या झाडाला सगळ्या पानांना कट लागतंय, काय होतंय काय माहिती का, ते सारखे पडदे त्याच्यावर ठेवले जातात बऱ्याचदा झाडू मारताना वगैरे, म्हणून ते पानं त्याची फाटताय. तर त्याची आता जागा बदलावी लागेल. आणि सोबतच ही जी काही झाडं किचनवर ठेवलेली आहे तर हे एक आहे आणि एक ते मनी प्लांट आहे छोटं छोट्या बॉटलमध्ये, तिकडे बॉटल नाही आहे ते एक जार आहे काचेचं त्याच्यात. तर त्यांचंही पाणी एक दिवस आड मी चेंज करते. तरीसुद्धा हे जे आहे बांबू ट्री, तर याच्या दोन तीन हे काड्या ज्या आहेत त्या अशा काड्या पडलेल्या आहेत, तर त्या काढून घ्यायला लागतील आणि परत त्याला पॅक करायला लागेल. तर फिल्टरच्या पाण्यात मी त्याला ठेवते आणि साध्या पाण्याने त्याला आता वॉश करून घेते. आणि मनी प्लांट आणि हे बांबू ट्री, याला लकी ट्री असं सुद्धा म्हणतात. तर ह्या दोघंही झाडं असं म्हणतात की लक्ष्मी अट्रॅक्ट करतात किंवा वास्तूच्या हिशोबाने शुभ असतात. तर ते मी घरात ठेवलेले आहेत. आणि बांबू ट्री एक दोन ठिकाणी आहेत, पार्लरच्या रूममध्ये आहे आणि इथे इथे देखील आहे किचनमध्ये. आणि मनी प्लांटही गॅलरीत आणि इथे किचनवर मी ठेवलेलं आहे. आणि सोबतच दोघंही झाडांमध्ये मी कुंड्यांमध्ये एक एक रुपयाचं नाणं टाकून ठेवलेलं आहे. आणि ज्या दिवशी असं असतं की सगळी कामं आपली वेळेवर होतात त्या दिवशी मूड दिवसभर खूप असा फ्रेश असतो. तर आज तसंच काहीसं चाललं होतं माझं, सगळे कामं वेळेवर होत होती. याला कारण काय तर सकाळी लवकर उठणं. तर रोजच्या रोज उठणं होतंच लवकर, पण काही ना काही कारणास्तव अशी कामं पेंडिंग पडतात किंवा मग थोडंफार पुढे पुढे ढकलली जातात. आणि आमच्या इथे हे रोज असं चाललेलं असतं चिमण्यांचं, तर खूप छान वाटतं ते सकाळ सकाळी बघायला, मन अगदी प्रसन्न होतं त्यांचा चिवचिवाट ऐकून. आणि हल्ली असं काही चिवचिवाट फारसं ऐकायला भेटत नाही, म्हणून खूप भारी वाटतं. आणि काल किराणा भरून आणला रात्री, थोडं लेट झालं होतं, भरायचा कंटाळा आला त्या वेळेला, मग मी ते तसंच पडू दिलं होतं. आणि सकाळी आधीने असा कसा पसारा मांडून ठेवला. आणि ह्या माठाचा नळ दोनदा दुरुस्त करून सुद्धा परत गळायला लागलाय.
तिने सगळं असं पसरवून ठेवलेलं आहे, कारण त्याचं जे काही खायचं होतं ते त्याला त्याच्यातून काढायचं होतं आणि ते खूप खाली ठेवलं गेलं होतं. तर ह्या एका पाकिटासाठी एवढं सगळं त्याने बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणखी नाही बऱ्याच गोष्टी आहेत, ते मी आता व्हिडिओ करायच्या आधी मला इथे कॅमेरा लावायचं होतं किचनवर, तर इकडे तिकडे सरकवलं मी त्यांना. आणि मला जो कलर मी मागे तुम्हाला सांगितलं होतं मागच्या लास्ट व्हिडिओमध्ये, तर कलर करायचा आहे केसांना, तर मला जो कलर हवा होता तर काल डीमार्टमध्ये मला हे भेटलं, तर मी हे घेऊन आली. यात पण सेम आहे, डेव्हलपर आणि ट्यूब असं वेगवेगळं आहे, ते मिक्स करून आपल्याला लावायचं आहे. तर फर्स्ट टाईम मी हा कलर ट्राय करते. तर जी शेड हवी होती ती नाही, पण त्याच्यापेक्षा थोडीशी मीडियम भेटलेली आहे. तर आता हा ट्राय करून बघेल मी. आज परत हेअर वॉश करते आणि आज असंही करावं लागलं असता, कारण आज प्रदोष आहे, सोम प्रदोष. तर स्वयंपाक करायचा नव्हता आज आणि आधीचा टिफिन बनवायचा होता. सकाळी मी उठली लवकर आणि बनवायला घेतलं, म्हणजे कणिक मळत होती तेव्हा अशी आधी म्हणत होता की आज मला कॅन्टीनमध्ये जायचं आहे, आमच्या फ्रेंड्सचं मुला मुलांचं ठरलं आहे की आज सगळेजण मिळून आपण कॅन्टीनमध्ये जाऊयात म्हणून. आठवड्याचा पहिला दिवस आणि त्याला खूप हौस लागते कॅन्टीनमध्ये जायची. तर आधीला कॅन्टीनमध्ये जायचं होतं आज, मग मी ते तसंच ठेवलं. एकच पोळीची मी कणिक मळून ठेवली होती, कारण फक्त आधीचा टिफिन द्यायचं, टिफिन बनवायचा होता म्हणून. मग आहो म्हणाले की मी ते खाऊन घेईल, चटणी पोळी वगैरे काही त्यांचं झालं आहे, आधी स्कूलमध्ये गेलं आहे आणि मला आहे तर प्रदोष आहे, त्यामुळे स्वयंपाक तर आज करायचंच नाही आहे. हो, पण बऱ्याच दिवसांपासून काय झालं की दिवाळीलाही पुरणाचा स्वयंपाक माझ्याने झाला नव्हता आणि आहोंना गोड प्रचंड आवडतो, खूप जास्त आवडतं त्यांना गोड, पुरणपोळी आवडते, बासुंदी आवडते, खीर रस वगैरे सगळं काही आवडतं त्यांना. मला फारसं आवडत नाही. दोन दिवसांपासून त्यांचं चाललं आहे की मी दूध आणून देतो, तू दूध आटवून ठेव आणि संध्याकाळी पुरणाची पोळी कर.
तर दूध हो येताना आणणार होते संध्याकाळी, पण मग नंतर त्यांना परत घरी यावं लागलं, काही त्यांचं सामान राहिलं होतं तर ते द्यायचंच होतं म्हणून मग त्यांनी मला वाहत दूधही आणून दिलं. तर ते दूधही मी आत्ताच ठेवून देते, म्हणजे जेवढी माझी कामं होतील तोपर्यंत ते होऊन जाईल. म्हणजे संध्याकाळी त्यांचं परत दुधाचं मला हे नाही राहणार की ते बनवायचं आहे म्हणून, कारण जमलं तर आज संध्याकाळी बनवायचं किंवा मग उद्या सकाळी बनवणार आहे पुरणाचा स्वयंपाक. मला तर नाही वाटत आज संध्याकाळी जमेल असं, कारण आज प्रदोष आहे आणि चार पाच वाजेपासून मी म्हणजे असं काही खात नाही प्रदोषला, फराळ वगैरे करत नाही, तर मला लय खूप दमायला होतं आणि त्यामुळे मग संध्याकाळ संध्याकाळी न करता सकाळी करेल मी आणि संध्याकाळी काहीतरी शॉर्टकट आपली साधी भाजी पोळी असं बनवून घेईल. तर हे सगळं मी आधी भरून घेते, कारण सगळीकडे पसरवून ठेवलेलं होतं आधीने. आणि ते मी डीमार्टमधून आता नवीन ती प्लेट आणली जी आधी तुम्हाला दाखवली मगाशी ती. आणि हे मॅगीचं जे पाकिट आहे, छोटे पाऊच मिळतात मसाल्याचे, तर ते मी पूर्ण घेऊन येते पाकिट, कारण आधीला बऱ्याचशा भाज्या व्हेजिटेबल्समध्ये काही गोष्टी आवडत नाही, तसं तर तो खातो पण मग आवडत नाही त्याला बऱ्यापैकी गोष्टी, नखरे करतो खायला. तर मी हे मॅगी मसाला आणून ठेवते आणि प्रत्येक भाजीमध्ये जे तिला आवडत नाही त्या थोडंसं घालते, मग त्या टेस्टमुळे तरी तो निदान खाऊन येतो. आणि आता मला दूध ठेवायचं होतं तापवायला, तर आधी मी कढईमध्ये आपण भाज्या वगैरे काही बनवलेलं असतं तर तो वास असतो किंवा ते तेलकट आणि तिखट असा वास येतो, तर पाण्या पाणी उकळून घेतलं होतं कढईमध्ये आणि आता हे दूध त्यात ओतून घेते. आणि थोडंसं दूध मी साईडला काढलं आहे, कारण कच्चं दूध मला संध्याकाळी अभिषेकसाठी लागतं प्रदोषच्या दिवशी.
तर त्यासाठी मी ते थोडं दूध बाजूला काढून घेतलं. आणि आधी गेल्यापासून मी चिमटा शोधत होती जो की मला सापडत नव्हता. मी प्रत्येक गरम वस्तू भांडं हे कापडाने खाली उतरवत होती. तर हे त्याने रात्री याच्यात ठेवलं होतं, ज्यात टिश्यू ठेवतो तो बॉक्स खाली झाला होता, तर त्यात ते एवढं लांब त्याने ठेवलं होतं ते, तर ते आत्ता अचानक मला सापडलं आणि मी त्यात टिश्यू ठेवायला गेली तेव्हा. आणि मुलांना डीमार्टमध्ये नेलं की ते त्यांचं वेगळीच shopping सुरू असते. तसंच काही सकाळ आधीने केलं, कारण सहसा आम्ही त्याला घेऊन जात नाही. तो अकॅडमीला असतो तेव्हा अशी आम्ही घरून आणतो, पण कालच्या दिवशी त्याला घेऊन गेलो होतो आम्ही, तर त्याने त्याचीच सगळी shopping केली होती. टोमॅटो सॉस घेतलं, शेजवान चटणी घेतली, सोया स्टिक घेतले होते आणि सोबत चोकोज देखील घेतले होते. तर लहानपणी त्याला ते खूप आवडायचे, तसंच त्याला आताही आवडतात, तर अधूनमधून तो आणत असतो. आणि त्यानंतर जे काही मसाले वगैरे ज्या ज्या गोष्टी संपल्या होत्या त्या मी आणल्या होत्या, त्या सगळ्या भरून घेतल्या. आणि हे तेलही आणलेलं आहे, तर तेल तुम्ही बघू शकता दोन तीन प्रकारचं तेल आहे. तर हे जे आहे सोयाबीनचं, हे मी भाज्यांसाठी वापरते. तर ते पाऊच, ते तीन पाऊच असतात महिन्याला. आणि हे एक पाऊच आहे, हे देवांसाठी वापरते मी. आणि सोबतच गाईचं तूप आहे एका याच्यात, जे दिव्यांना वापरते. आणि एक शेंगदाण्यांचं तेल, जे की आम्ही वरण खातो भाज्यांमध्ये, आम्हाला प्रत्येक भाजीमध्ये वरण तेल लागतं, काला केला की त्याच्यात तेल टाकायला लागतं. सोबतच पिठलं वगैरे बनवलं किंवा खिचडी बनवली तर त्यातही वरण ते दाण्यांचंच तेल आम्ही वापरतो, शेंगदाण्यांचं. आणि माझा बाथरूम धुवायचा ब्रशही खराब झाला होता. ॲक्च्युली माझ्याकडे आधी एक लांब असा दंडीवाला होता, तर तो खराब झाला, म्हणून मग मी हा हँडलवाला आणला होता गालाचा. आणि ज्या काही गोष्टी पॅकेटमधल्या होत्या पॅकिंगच्या, त्या सगळ्या आधी मी काढून घेतल्या. सगळं पाकिटं वगैरे त्यांचे सगळे बाहेर टाकून आले, किचन थोडंसं आवरलं. त्यानंतर आता हे तांदूळ होते, तर खिचडीसाठी वेगळा तांदूळ असतो माझ्याकडे. खिचडीसाठी इंद्रायणी वापरते मी, मसाले भात आणि खिचडीसाठी खास करून खिचडीलाच वापरते. मसाले भातलाही मी बासमती वापरते. भात आणि मसाले भात, आपला साधा प्लेन भात जो असतो तो, आणि मसाले भातसाठी मी हा हा वेगळा आणून ठेवते. तर तेही सगळं भरून झालं होतं. आणि इथे आता संध्याकाळी माझी बासुंदी बनवून तयार होती. आणि आधीला त्याच्या बाबांना अजिबात वेट करवत नव्हतं. ते म्हणताय तू आज नको करू पुरणाचा स्वयंपाक, काहीतरी शॉर्टकट कर, तुझा उपवास असल्यामुळे, जो की पटकन होईल असं काहीतरी कर. पण तोपर्यंत आम्हाला थोडं थोडं दूध दे प्यायला. तर आहोंनी तर गरम असतानाच पिलं होतं, आधीने मात्र फ्रीजमध्ये ठेवायला लावलं होतं. त्याला आईस्क्रीम बनवून आवडते त्याची. आणि बऱ्याच दिवसांपासून ही गॅसची वरची जी कडी असते ती एक मोडलेली, त्याच्यामुळे एकाच बर्नरवर मला सगळं काही करायला लागतं आहे. तर बघूया आता लवकरच गॅस स्टोव्हही बदलावा लागणार आहे, असाही तो बदलायचाच होता. आणि इथे मी आता संध्याकाळी पूजेची तयारी करून घेते. तर आता सगळ्यात आधी तर प्रसादाचं नै म्हणजे नैवेद्य बनवून घेते आणि त्यानंतर मग परत आंघोळ वगैरे करायला लागते, कारण प्रदोषच्या उपवासाला दोन टाईम आपल्याला आंघोळ करायला लागते पूजेच्या आधी. तर बरेच जण सकाळी करतात, प्रदोष काळात ही पूजा आणि काही जण संध्याकाळी करतात. तर सकाळी ते एवढं पॉसिबल नसतं, मुलांचे स्कूल वगैरे असतं म्हणून. तर मी नेहमी संध्याकाळीच करते आणि फुल एक डिटेल व्हिडिओ मी याच्यावर बनवलेला आहे प्रदोषच्या पूजेचा, तर चॅनलवर तोही आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा ज्यांना कोणाला प्रदोष व्रत करायचं असेल त्यांनी. आणि आज मी अहोंजवळ बेलपत्र सांगायला विसरले होते आणि घरात जे झाड लावलेलं आहे त्याला माहिती नाही काय झालं आहे, पण त्याची वाढ वाढच नाही होते त्याची. आणि त्याला शिवाय आपण काही असं औषध वगैरे नाही टाकू शकत, मी देवांच्या झाडांना सहसा टाकतच नाही. तर मग त्याच्यानंतर शमीचं झाड देखील आहे, तर आधीला म्हटलं ते बेलपत्रावर नसतील एखाद्या वेळेस चांगली पानं तर शमीचं आणून दे. तर आधीने मला मागच्या गॅलरीतून हे शमीचे प पानं आणून दिले, तर तेही आधी खराब झालं होतं, पण आता परत त्याला पालवी फुटते. त्यानंतर मग मी पूजेची तयारी करून घेतली आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून संध्याकाळची आपली जी काही रोजची नित्यपूजा असते ती सगळ्यात आधी करून घेते आणि मग त्यानंतर आपल्या प्रदोषची जी काही पूजा असते त्याला सुरुवात करते. आणि शक्यतो जमलं तर तुम्ही प्रदोषची जी काही पूजा कराल तर ती पूजा करताना पांढरं वस्त्र घातलं तर अधिक चांगलं असतं. पण हाही एक लाईट कलर आहे, शक्यतो काळा निळा असे जे डार्क व्हायब्रंट कलर असतात ते अवॉइड करा फक्त. तर हाही एवढा फारसा काही व्हायब्रंट नव्हता आणि हा वर होता म्हणून मी हाच घालून घेतला होता पूजा करण्यासाठी. नाहीतर एरवी माझ्याकडे साडी असते व्हाईट कलरची, म्हणजे साडी नसलेली असते किंवा व्हाईट कलरचे ड्रेससुद्धा आहेत एक दोन, तर ते मी घालत असते. पण आज जरा घाईघाईच होती कारण मला क्लायंटचाही फोन आलेला होता, त्यांना अर्जंट होतं म्हणून तसं तर मी त्यांना नाही सांगितलं होतं, पण फक्त त्यांना आयब्रोज करायच्या होत्या आणि एक पाच दहा मिनिटांचं काम होतं, अर्जंट आहे म्हणून मी त्यांना मग हो सांगितलं होतं की थोड्या वेळाने या असं. आणि इथे मी पूजेला सुरुवात करण्याच्या आधी दिवा लावायला विसरली होती. तर कुठलीही पूजा आपल्याला घालायची असते तेव्हा आपल्याला सगळ्यात आधी दीपप्रज्वलन हे करायचं असतं, अग्निदेवतेची पूजा करायची असते. पण काही हरकत नाही, माझ्या शेजारी तो अखंड दिवा माझा सुरूच होता आणि खूप जास्त विसरायला होतं आणि म्हातारपणाला सुद्धा लाजवेल माझ्या इतक्या गोष्टी मी आत्तापासूनच विसरायला लागले, माहिती नाही म्हातारपणी काय दिवे लागणार आहेत ते. तर असं मी नंतर मला जेव्हा आठवलं तेव्हा तो दिवा लावून घेतला आणि त्यानंतर मग इथे पूजा झालेलीच होती माझी, तशी अभिषेक करून झालेला होता दुधाने आणि पाण्याने. हवं तर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकतात. त्यानंतर नैवेद्य बनवला तर तो नैवेद्य दाखवला आणि माझ्याकडे ही गळती आहे लहानशी मी आणलेली, तर ती गळती मी लावून ठेवते. थोडंच पाणी मावतं त्याच्यात, पण संपलं की लक्ष ठेवायचं थोड्या थोड्या वेळाने, जोपर्यंत आपण रात्री झोपत नाही तोपर्यंत ते भरत राहते मी. त्यानंतर आरती करून घेतली, कर्पूर आरती केली आणि मग वेळ येते ती अध्याय वाचायची. तर वारानुसार ह्या पोथीमध्ये अध्याय दिलेले आहेत, सोमवार, मंगळवार, बुधवार, जो काही प्रदोष पडेल त्यानुसार. तर तशी मी पोथी वाचून घेतली सोमवारच्या प्रदोषची. तर प्रत्येक वारानुसार हे प्रदोष व्रताचं महत्त्व देखील वेगवेगळं आहे, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितले, तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही बघा.
आणि तोपर्यंत पूजा होतच होती माझी, मी बसलीच होती तोपर्यंत ताई आल्या होत्या, तर त्यांचं तेवढं काम मी करून दिलं. आणि स्वयंपाक माझा अजून व्हायचा होता, तर काहीतरी शॉर्टकटच बनवणार होती, साधी भाजी पोळी वगैरे. आणि हो, जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि तुमच्या काही सजेशन असतील मला तर ते कमेंटद्वारे नक्की कळवा.